मला फक्त एक
आम्ही एकुर्गा गावातून आलो. आज आमच्यासोबत अ, आमच्या जिल्हा परिषद शाळेतील एक शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आणि पालकवर्ग असे घेऊन आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आलो. कारण आम्ही गेले तीन ते साडेतीन महिने झालं की आमच्या गावात इयत्ता आठवीच्या वर्गाचे मान्यतेसाठी आम्ही प्रयत्न करालो. कारण ह्यांना आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन दिले आहेत, ग्रामपंचायतचा आमच्या ठराव दिला आहे, शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव दिलेला आहे. जे काय का कायदेशीर बाबी असतात कागदोपत्री, ती सर्व बाबींची आम्ही पूर्तता केल्या त्यानंतर सुद्धा मला आमच्या निवेदनाची किंवा मागणीची दखल घेतली जात नाही. त्यामुळं आम्ही एक आठ दिवसाखाली इशारा दिला होता यांना, जिल्हा परिषदच्या सीओंना, की आम्ही तुम्ही जर आमच्या मागणीची नाही दखल दिली, आम्हाला जर आठवीचा वर्गाची नाही मान्यता दिली, तर आम्ही आमच्या गावातली जी शाळा आहे विद्यार्थ्यांची, ती शाळा थेट तुमच्या दालनात भरू. त्याप्रमाणे आमचं आंदोलन आजचं चालू आहे आणि जोपर्यंत आमच्या आठवीच्या वर्गाची मान्यता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.